देवदेठणमध्ये ST वाहकावर हल्ला, आरोपीचा पोलिसांना थेट फोन. श्रीगोंदा तालुक्यातील देवदेठण येथे सोमवारी संध्याकाळी शिरूर आगारातील ST bus वाहक संतोष थोपटे यांच्यावर सागर ससाने या तरुणाने बसमध्ये घुसून मारहाण केली.
कोण कार्यक्रम लावणार? कार्यक्रम कोण लावणार? बंधूचा कार्यक्रम लावणार होतो का? कार्यक्रम कोण लावणार
बसजवळ गेलेल्या इको कारवरून पाणी उडल्याच्या रागातून हा प्रकार घडला.
की तुझा कार्यक्रम लावतो? कोण म्हणलं रे?
धक्कादायक बाब म्हणजे घटनेदरम्यान ससाने यांनी थेट एका पोलिसाला फोन करून मी त्याला मारले,
ड्रायव्हर म्हणला, पण काय म्हणला ते विचार ना. गाडी आडवी लावली, कंप्लेंट करणार याचा अर्थ कार्यक्रम लावतो.
माझा नंबर आहे, नंबरवर कंप्लेंट करा.
तुला काय करायचे ते करून घे असे सांगितले असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे.
मी सांगतो, माझं नाव सागर ससाने, माझ्या कंप्लेंट कर.
थोपटे यांनी बेलवंडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे.
कोण म्हणलं कार्यक्रम कोण लावतो? हे समोर थांब, ए, थांब एक मिनिट, याचा कार्यक्रम लावून दे.
ठीक आहे ना, आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लीट करणार आहे.
पुढे घ्या, बेलवंडी पोलीस स्टेशन आहे. चल बोल, बेलवंडी कोण आहे? गांगार्डे ना? थांब.
जाऊ दे राव, कशाला वाढत आहे?
यो माणूस बेल्याला आहे, यो माणूस बेल्याला आहे.
नाही नाही, थांब थांब थांब,
काय करावं बाई, काय मला काय कळलं काय?
कार्यक्रम लावायचे तुला.
पेलेला आहे म्हणतो तू, सारखं म्हणतो पेलेला आहे.
माझ्या भावाचा कार्यक्रम लावायचे, लाव.
हा?
थांब एक मिनिट, थांब थांब, कंप्लेंट करायची, कंप्लेंट कर.
नाही पेलं.
कंप्लेंट. माझ्या भावाचा कार्यक्रम तुला लावायचे, लाव.
हाणू हाणू नको, ए, ए, हाणू नको ना, हाणू नको.
माझ्या भावाचा कार्यक्रम लाव.
ए बावड्या बावड्या, ए अरे हाणू नको ना.
कोण आहे? पोलीस स्टेशन आहे, लगेच फोन लावतो, लगेच कार्यक्रम लाव त्याचा.
अरे पण मी काय केलं? तो तुझ्या भावाला हाणलं का काय केलं?
कार्यक्रम कार्यक्रम लावायची त्याचा, कार्यक्रम लाव, लाव कार्यक्रम लाव, हॅलो, कार्यक्रम लाव त्याचा.
तुम्हाला का मारतोय? तुम्हाला का मारतोय? हा, पाणी त्या ड्रायव्हर निवडाल, तू मला का मारतोय? मला एवढं सांग रे.
कार्यक्रम कोण
हा,
तू कार्यक्रम बोलला ना,
लावणार?
काय कार्यक्रम काय बोललो मी? अरे मी कार्यक्रमाचा विषय हे नाही केला.
कार्यक्रम कोण लावणार? कार्यक्रम कोण
लोक बोलितो मी
हा,
लावणार त्याचा?
दादा जाऊ दे ना.
त्याचा कार्यक्रम कोण लावणार आहे?
अरे मी काय सांगितलं? मी बघलं कंप्लीट कर हे करणार म्हणलं.
तुला कार्यक्रम कोण म्हणलं ते सांग.
यो म्हणलाय कार्यक्रम लावतो.
हा बरं, लाव कार्यक्रम. मी आता इथं उभा आहे, कार्यक्रम लाव त्याचा. मला पण बघायचे नेमका कार्यक्रम कोण लावते.
चाल जाऊ दे, चला बरोबर नाही या.
नाही नाही नाही, अरे यांची दररोजची दादागिरी झालेली.
नाही, चला या.
आणि दारू पिऊन आहे ना जरा गाडी, ए तू खाली उतर, तो
चल.
दारू पिऊन गाडी नाही चालवायची. तुम्हाला यासाठी नाही दिलेली. तुमच्या गाडीमध्ये 8 जण आहेत, 8-10 जण आहेत तुमच्या गाडीमध्ये.
दारू काय करावं काय नाही पेलेलं दारू राव, काय पाय पडू का तुमच्या?
ओ दादा, थोडं साईडला व्हा ना.
दादा नाही म्हणतो ना.
आणि पोलीस स्टेशनचं तुम्हाला सांगतोय ना, तर पोलीस स्टेशनला एक मिनिटात फोन लावतोय. अच्छा नाव सांग, काय करायची माहिती, काय करायचं ते करून घे. धमकी नाही द्यायची भैया, गव्हर्नमेंट सर्व्हर आहे ना त्यासारखं धमकी नाही द्यायची.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके जा.
जा
अरे नको ए भाऊ, नको आणू.
अरे अरे जा म्हणलं मी, आता काय म्हणतो तुला आणखी?
जा म्हणजे काय?
हा
ए दादा नको आणू.
हॅलो दादा, कुठे आहेत? काय नाही, इथं आहे ना जरा ST वाल्यांनी आहे ना बंधूंना जरा शिव्या, हे आपल्या शिव्याच म्हणतोय, उलट पालट बोलले होते. ते म्हणले तुमच्यावर केस करतो. आता माझ्यावर केस करणार आहे ते, मग माझं नाव वगैरे लिहून घ्या तुम्ही.
त्या बंधू चालला होता साईडनी, त्याच्या गाडीमध्ये पाणी उडवलं यांनी. तर बंधू म्हणला जरा नीट चाला. तर कंडक्टर साहेब म्हणून राहिले की बाबा तुझा कार्यक्रम लावतो ना, हा इथंच येतो. ते म्हणला बघतो मी माझ्या पद्धतीने कार्यक्रम लावतो. तर मी त्याला दोन चार कानपडीत लावल्यात. ते म्हणला बघतो पोलीस. हा कार्यक्रम लावतो म्हणजे याचा अर्थ काय म्हणायचं? मी तक्रार करून काय करता? एक मिनिट, त्याला तक्रार करायची असेल ना माझ्यावर तर त्याची कंप्लेंट घेऊन टाका. नाव काय भाऊ तुझं?
सागर शेठ, ऐका ना.
नाव काय तुझं?
होय.
सांग ना. अरे कंप्लेंट मी माझी देतो ना कंप्लेंट.
दे तुझी कंप्लीट देऊन टाक, जाऊ दे.
हो सागर,
आयो,
नीट बोल,
ऐका ना, ऐका ना.
मी नीट बोलतोय, तुला शिव्या दिल्या का?
नीट बोल, चल
हा?
ऐका ना.
नीट बोल.
होय रे.
जाऊ दे. ए थांब.
ए, थांब सागर, चल जाऊ दे.
हॅलो,
हो सागर शेठ, जाऊ दे, चला.
त्याची ना कंप्लेंट जर असेल ना तर माझं नाव. हा हा, मग त्याला बेलवंडी पोलीस स्टेशनला जा डायरेक्ट.
सागर शेठ, चला जाऊ द्या, बाकीचं दे सोडून, चला चला. बाकीचा विषय कट करा.
नाही नाही, वाद नाही घातलेला, त्याला सांगितलंय मी व्यवस्थित.
जाऊ द्या, चला, द्या सोडून, विषय कट करा.
गाडी पोलीस स्टेशनला घ्या आता.